पागोटे ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या नव्यानं कार्यरत झालेल्या L&T कंपनीमध्ये स्थानिक प्रकल्पग्रस्त बेरोजगार तरुणांची भरती न होता गावाबाहेरच्या इतर तरुणांची भरती केली गेली. त्यामुळे स्थानिक बेरोजगार प्रकल्पग्रस्तांवरती बेकारीची कुऱ्हाड कोसळली आहे. त्यांचा संसार उघड्यावरती आलाय. उपजीविकेचं कुठलंही साधन उपलब्ध नसल्यामुळे पागोटे गावातील स्थानिक प्रकल्पग्रस्त बेरोजगार तरुणांवरती उपासमारीची वेळ आहे. बेरोजगार प्रकल्पग्रस्त तरुणांना न्याय मिळावा, त्यांना नोकरी मिळावी या हेतूनं सरपंच कुणाल पाटील आणि ग्रामपंचायतचे सर्व पुरुष आणि स्त्रिया यांनी एकत्र येऊन पुढाकार घेतला.
तर कारण असं आहे की आज आमच्या पागोटे गावाच्या हद्दीमध्ये एक L&T company प्रस्ताव आलेली आहे आणि एवढं मोठा प्रोजेक्ट गावात आल्यानंतर आम्हाला गावांना खूप आनंद झालेला आहे की आज एवढी मोठी कंपनी गावामध्ये आली आणि आज आपल्या गावात जी बेरोजगारी आहे ती कुठेतरी कमी होईल या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न होते. म्हणून आम्ही त्या L&T कंपनीमध्ये काल आम्ही एक पंचायत थ्रू गावा थ्रू एका त्यांना अर्ज देण्यासाठी गेलो होतो आम्ही की बाबा जेणेकरून जिथे जी काही भरती असेल, जे काय असेल ते आमच्या गावाला प्राधान्य मिळावा आणि जे काय असेल ते गावासोबत बसून जे गावाच्या बेरोजगारीसाठी जे काय होईल ते तुम्ही गावातले नोकर भरती असावी, कुठलं काय असेल ते तुम्ही गावातले घ्यावा, ही विनंती करण्यासाठी आम्ही गेलो असता तिथं थोडंसं गालबोट झालं. कारण की आम्ही एक गाव म्हणून पूर्ण तिथं गेलो होतो. तर तिथं गेल्यानंतर कंपनीला आम्ही लेटर देत असताना तिथं थोडासा गावातले काही दुसरा ग्रुप तिथे येऊन तिथं काही अडथळा आणला की नाही की हे आम्हाला काम भेटलेलं आहे, हे काम पूर्ण आम्ही करू. आम्ही बोललो या गाव पूर्ण सोबत असताना तुम्ही एका साईड विरोधात का जाता, कुठेतरी गावासोबत बसा, गावासोबत बसून तुम्ही आपण एक निर्णय घेऊ. कारण कसं आहे, कंपनी आहे बाहेरचे, एवढं मोठा प्रोजेक्ट आहे, कुठेतरी आपल्या गावात आला तर आपल्या गावाचा फायदा होईल, गावातले बेरोजगार कपतील, गावात सगळं येईल. आज आपण तुम्ही बघता प्रत्येक कंपनीमध्ये आज आपल्या गावातले कामगार काढतात, कपात करतात, खूप काही बघायला गेलं तर आपल्या पागोडामध्ये एवढी बेरोजगारी आहे दिसून येत नाही, पण भरपूर आहे. कारण की आज प्रत्येक दोनासारखी कंपनी बंद पडली, पंजाबमधून माणसं काढलेत, मक्समधून काढले, तर कुठेतरी L&Tच्या नावाने आम्हाला वाटतं चला आमच्या गावाचं काहीतरी आता भलं होईल, गावातली जी यंग पिढी आहे जी आज बेरोजगार फिरतात, शिकलेली माणसं आहेत ती फिरतात, त्यांचा कुठेतरी फायदा होईल या दृष्टिकोनातून आम्ही एक गाव बसवला आणि गाव कमिटी, पंचायत कमिटी आणि पूर्ण गावाचे ग्रामस्थ घेऊन आम्ही तिकडे गेलो आणि एक निवेदन देण्यासाठी गेलो असता तिथं थोडंसं वादावाद झाले. गावातला एक ग्रुप जाऊन त्यांना नाही काम आम्हाला पूर्ण भेटलं आहे, आम्हीच करू, आम्हीच सांगू ते, त्याच्यावर थोडंसं आम्ही तिथं वादावाद झाले. वादावाद झाल्यानंतर आम्ही तिथं भरपूर वादावाद होईल, आणखी गावामध्ये त्याचा परिणाम गावामध्ये दुष्परिणाम होईल आणि आपल्याला माहिती आहे तिथं काय झालं तर मग गावामध्ये दुष्परिणाम होतो. म्हणून आम्ही एक पोलीस स्टेशनला गेलो की आमचं एक निवेदन घेऊन की साहेब बोलो आम्ही असं आम्ही गाव म्हणून ते गेलो असता तिथं आमच्या अंगावर गावातले काही लोक आले आणि थोडंसं वादावाद झाला आणि आम्ही तिथं केस देताना मला वाटतं यात पुढची स्टोरी सरपंच सांगतील काय झालंय, कारण की तिथं गेल्यानंतर पोलिसांनी कसं काय केलं, काय दिलं आणि काय काय सहकार्य केलं.